नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना नेमकं काय आहे, त्याचा बेनिफिट काय आहे, त्याचा वापर कसा करू शकतो किंवा त्याचा उपयोग कसा घेऊ शकतो, त्यासाठी कोणकोणती आपल्याला कारवाई करावी लागणार आहे, कोणाला जाऊन भेटावं लागणार आहे, नेमकी ही योजना कशी आहे, या योजनेविषयी माहिती बघणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या योजनेची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला एक लाईक करावा लागणार आहे. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील अनुसूचित जाती, नवबुद्ध किंवा दारिद्र्य रेषेतील जे लोक असतात किंवा भूमिहीन शेतकरी असतात यासाठी एक एकर पासून तर चार एकर पर्यंत जमीन तुम्हाला मिळणार आहे. आता या योजनेचा नेमका उद्देश काय आहे, तर जे कोरडवाहू शेतकरी आहेत किंवा शेत जमिनी आहेत त्या कसण्यासाठी मिळतात. तर या योजनेमुळे अशा लोकांना नक्कीच बेनिफिट होणार आहे की ते लोक इतरांच्या शेतामध्ये काम करतात परंतु त्यांना स्वतःची हक्काची जमीन हवी असते. तर या योजनेचा म्हणजेच कोणत्या दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना या योजनेचा नक्की फायदा होणार आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील ज्या शेतमजुरांकडे शेत जमीन नाहीये अशा मजुरांना एक एकर पासून दोन एकर, चार एकर अशा सर्वांना ओलिताखाली असलेली चार एकर कोरडवाहू जमीन खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान किंवा पन्नास टक्के बिनव्याजी कर्ज मिळणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आणि चांगली योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. मित्रांनो, दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना या योजनेचा सर्वात महत्त्वाचा वैशिष्ट्य म्हणजे ज्या लोकांना जमीन नाही परंतु त्यांची इच्छा आहे की आम्हाला जमीन राबता यावी किंवा कसता यावी, यासाठी दोन हजार चार साली महाराष्ट्र शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. विधवा असतील किंवा नवबुद्ध असतील किंवा अनुसूचित जाती जमाती लोक असतील किंवा ज्यांच्याकडे जमीनच नाहीये ते दुसऱ्यांच्याकडे जमीन कसण्यासाठी जातात किंवा दुसऱ्यांची जमीन कसण्यासाठी घेतात, अशी जी लोक असतात या लोकांसाठी ही योजना खूप उपयुक्त आहे. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या या योजनेमुळे अनेक लोकांना दोन एकरापासून चार एकरापर्यंत जमीन कसण्यासाठी मिळते. सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, ही जी जमीन आपण घेतोय त्या जमिनीसाठी आपल्याला पन्नास टक्के कर्ज चालू होतं. हे बिनव्याजी कर्ज असतं आणि हे जे कर्ज आपण घेतो हे कर्ज दोन वर्षांनंतर आपल्याला फेडावे लागतं. म्हणजे आपण समजा एखादी जमीन घेतली तर जमिनीचा की लगेचच आपल्याला कर्ज सुरू होत नाही किंवा एखादा आपण लोन घेतो बँकेतून तर बँकेतून लोन घेतल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवसापासून आपल्याला किंवा त्याच महिन्यापासून आपल्याला त्या कर्जाची परतफेड करावी लागते. परंतु दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेअंतर्गत आपण जी जमीन खरेदी करतोय त्या जमिनीतून जमिनीसाठी आपण जो कर्ज घेतोय त्या कर्जाची परतफेड ही आपल्याला दोन वर्षानंतर करावी लागते. सगळ्यात महत्त्वाचा आणि फायदेशीर उपयोग आहे. तसेच मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय, आपल्याला दहा वर्षापर्यंत म्हणजे एकूण दहा वर्षापर्यंत या जमिनीचं कर्ज फेडता येते. म्हणजे इथे आपल्याला असं नाहीये की बाबा एखादी आपण जमीन खरेदी केली तर जमीन खरेदी केल्यानंतर आपल्याला लगेचच त्याचं दोन वर्ष किंवा तीन वर्ष किंवा चार वर्ष अशी मुदत ठरलेली आहे असं नाही, तर दहा वर्षापर्यंत आपण कर्ज फेडू शकतो. आता सगळ्यांना प्रश्न असा पडला असेल की दादासाहेब सबलीकरण योजना जी आहे, दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना जी आहे, या योजनेसाठी अर्ज कुठे करायचा? सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या पंचायत समिती म्हणजे आपल्या तालुकाचा स्तरीय ज्या पंचायत समिती असतात किंवा जे कृषी अधिकारी असतात या कृषी अधिकाऱ्यांशी आपण संपर्क साधू शकतो आणि आपल्या सरकार सेवा केंद्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने हे अर्ज आपण सादर करू शकतो. ऑनलाईन पद्धत सुद्धा आहे किंवा ऑफलाईन पद्धत सुद्धा आहे, किंवा आपण पंचायत समिती गेल्यानंतर तिथे एक विविध नमुन्याचा अर्ज असतो, त्या नमुन्याच्या अर्जांच्या ठिकाणी आपण जर व्यवस्थित माहिती जर भरली तर त्या माहितीच्या आधारे आपण त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. अर्ज करण्यासाठी आपल्याला जास्त खर्च नाहीये, फक्त एखादा तिकीट आपण लावून हे अर्ज सादर करू शकतो. आणि त्याचा फॉलोअप कसा घ्यायचा, तर आपल्याकडे आपले स्थानिक कृषी अधिकारी असतात, त्या कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून विविध नमुन्याचा अर्ज सादर केल्यानंतर त्याला आधार कार्ड, बँकेचा पासबुक किंवा पॅन कार्ड किंवा रहिवासी दाखले अशा प्राथमिक कागदपत्र आपण सादर केल्यानंतर आपल्याला या योजनेचा लाभ शंभर टक्के मिळू शकतो. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला दादासाहेब गायकवाड सबलीकरण जी योजना आहे याविषयी माहिती असणं खूप गरजेचं आहे. समजा आपण आपल्याकडे जमीन आहे परंतु आपल्या बरोबर असलेल्या आपल्या मित्रपरिवारांकडे जमीन नाही, परंतु त्यांची इच्छा असते, तर या योजनेचा नक्की त्यांना लाभ घेता येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने या योजनेविषयी माहिती देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि नक्की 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 या योजनेचा लाभ घ्या. चला, धन्यवाद.